आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा मी अध्यक्ष yogeshsupekar सर्व पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना आपलं हे फाउंडेशन गेले 5 वर्ष कलाकारांसाठी खाना ते दवाखाना, कलाकारांची 10 लाखाची पॉलिसी असेल, कलाकारांच्या हाताला काम खिशाला दाम असेल, त्यांच्यासाठी आरोग्य शिबिरं असतील, म्हाडाच्या सदनिका त्याचे फॉर्म भरून देण्याचं कार्य असेल, अशा प्रत्येक शासकीय योजना कलाकारांपर्यंत अत्यंत छान पद्धतीने पोहोचवण्याचं काम आणि कलाकारांच्या सर्वांगीण विकासाकरता प्रामाणिकपणे आम्ही कार्यरत आहोत. यंदा आपल्या फाउंडेशनचा 5वा वर्धापन दिन सोहळा आहे. बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 एक दिवसीय सांस्कृतिक महोत्सव सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी सुरू होऊन रात्री 12 वाजता संपेल. ज्या दरम्यान सुरुवातीलाच रंगमंचाचं पूजन, नटश्रेष्ठांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होईल. 10:30 वाजता स्वामी ओम गोंधळी संच, आम्ही गोंधळी परिवार लोककलेचा पारंपरिक कार्यक्रम सादर करतील आणि हल्ली महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गाजलेला अस्मिता महाराष्ट्राची हा लोकसंस्कृती नटलेला कार्यक्रम त्या ठिकाणी दुपारी 12 वाजता सादर होईल. त्यानंतर दुपारी 2 ते 4 या वेळामध्ये संस्थेचे सभासद आणि माननीय पाहुणे त्यांच्या कुटुंबियांकरता स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे हे फाउंडेशन काहीतरी वेगळं पण देतं म्हणून ते प्रेक्षकांना आणि कलाकारांना भावतं. तर ज्यांनी आयुष्य समर्पित केलेलं आहे कलेमध्ये, अशा कलेच्या विविध घटकातील योगदान देणाऱ्या कलावंताचा आपण जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करतो. यंदा आपण चित्रपट क्षेत्रामध्ये दिग्दर्शन, निर्माता आणि ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांना जीवनगौरव हा पुरस्कार देणार आहोत. त्यांची भव्य दिव्य मिरवणूक पारंपरिक पथक, ढोलताशा पथक आणि बँड यांच्या सोबतीनं ओंकारेश्वर ते बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी आपण काढणार आहोत. त्या मिरवणुकीमध्ये संस्थेचे सर्व कलावंत सभासद पारंपरिक पेहराव्यामध्ये सहभागी होतील आणि ती मिरवणूक वाजत गाजत बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी 5:30 वाजता पोहोचेल. सायंकाळी 6 ते 8 या वेळामध्ये या संस्थेच्या वतीनं जीवनगौरव तसेच कलेच्या विविध घटकामध्ये योगदान देणाऱ्या मान्यवरांचा कलाभूषण पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. त्या दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या हस्ते तर पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, अर्चना नेवरेकर फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चनाजी नेवरेकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपण हा पुरस्कार सोहळा संध्याकाळी 6 ते 8 या वेळात साजरा करणार आहोत.